अत्यंत काबाड कष्ट करणारी, एक अगरबत्तीचा व्यवसाय चालवणारी, एक पोळीभाजी केंद्र केंद्रामध्ये काम करणारी, एक हातात कापडी पिशवी घेऊन चावीचा जुळगा एक किल्ली सुनेच्या हातात देणारी किंवा मुलाच्या हातात देणारी अशी ती बाई आहे.
हम्म, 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 हम्म.
एक्साइटमेंट तर भरपूर आहे मूवीसाठी.
नक्कीच नक्कीच.
जो कॅरेक्टर मी प्ले केला आहे दीपक, तर त्याच्याशी खूप लोक रिलेट करतील की त्यांच्या घरी असं होत असेल.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण असं बसून बिसून असे असं असे सीन नाही केलेत, प्रचंड खेळता राहिलेले आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मला त्याबद्दल त्या दोघांना खरंच शाबासकी द्यावीशी वाटते.
सरांच्या रूपात एक दिग्दर्शक आणि मित्र आमच्या चौघांच्याही
खरंच.
क्या बात.
वाट्याला आलाय.
सप्टेंबर महिना हा मराठी चित्रपटासाठी खरंच खूप खास होता, कारण का सप्टेंबर महिन्यामध्ये खरंच खूप वेगळ्या धाटणीचे चित्रपट आले. प्रत्येक चित्रपटावर मराठी प्रेक्षकांनी तेवढंच प्रेम केलं. असंच ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा खरंच खूप गोड चित्रपट येऊ थाटले आहेत, काही चित्रपट प्रदर्शित होणार आहेत आणि या ऑक्टोबर महिन्याची सांगता एका गोड सिनेमाने होणार आहे. सिनेमाचं नाव आहे वेल्डन आई आणि त्याच सिनेमातील एक गोड आई आणि तिचे चार वात्रट पोरं, मित्र बोलेन वात्रट पोरं आहेत, कारण का ट्रेलर बघितला आम्ही, ट्रेलरमध्ये खरंच खूप वात्रटपणा केलाय तुम्ही. आईकडून काय काय करून घेतलंय किंवा आपली गोष्ट कशी पटवून द्यायची आईला, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या आहेत. मला विशाखा तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल. आत्ताच आम्ही जयवंत सरांसोबत गप्पा मारल्या, विजय सरांसोबत गप्पा मारल्या, त्या दोघांनी ना एक गोष्ट मला सांगितली की आम्ही तिघेही कलाकार, मी असेल, विशाखा असेल, विजय असेल, किंवा आम्ही तिघेही कलाकार ना, आम्ही ॲक्टर नाही आहोत तर आम्ही रॅक्टर आहोत. आम्ही समोरच्या व्यक्तीला काय पाहिजे ते देण्याच्या ऐवजी आम्ही समोरच्या व्यक्तीला काय देऊ शकतो किंवा तो आपल्याकडून काय अपेक्षा करेल ह्या सगळ्या गोष्टी करतो. म्हणून आम्हाला विशाखा तेवढी चांगली वाटते, कारण का आम्हाला असं कधी कधी वाटतं की यार विशाखा यांना मग टेन्शनच नाही. विजय सर सुद्धा बोलले की विशाखा यांना मग आपल्याला काय करणंच आहे. वेल्डन आई येतोय एक नवा कोरा सिनेमा एकतीस तारखेला, म्हणजे ऑक्टोबर महिन्याची शेवट सांगता तुमच्या सिनेमाने होतंय. दिवाळीचं रिटर्न गिफ्ट तुम्ही आम्हाला देताय, काही असं बोलायला काही हरकत नाही. काय सांगशील, किती भारी आहे वेल्डन? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी मला सुद्धा भावली, मला माहिती नव्हतं की आई आल्या तुझ्याकडून, जे आता ट्रेलर लॉन्चला कळालं आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने त्या बोलत होत्या, त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलं. काय सांगशील एकंदरीत?
सिनेमाबद्दल सांगते मी आधी.
Yes yes yes.
Well done आई हा सिनेमा जसं तू म्हटल्याप्रमाणे दिवाळी संपल्यानंतर एकतीस ऑक्टोबरला रिलीज होतोय. या सिनेमाचं ना म एक बारीक वन लाईन मला अशी वाटते सांगावीशी की अत्यंत काबाड कष्ट करणारी, एक अगरबत्तीचा व्यवसाय चालवणारी, एक पोळीभाजी केंद्र केंद्रामध्ये काम करणारी, एक हातात कापडी पिशवी घेऊन चावीचा जुळगा एक किल्ली सुनेच्या हातात देणारी किंवा मुलाच्या हातात देणारी अशी ती बाई आहे की जिने, आणि नवरा अत्यंत हेकेखोर आहे, असा एक असा तो त्या फॉर्मॅट आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर
एका खोलीचं घर आहे, मध्ये एवढीशी थोडीशी अशी आपण साधारण मोठ्या घरांचं बाथरूम जेवढं असतं तेवढी किचन, असा असा तो फॉर्मॅट आहे घराचा त्या.
बरोबर, होय.
तर त्यामध्ये काबाड कष्ट करणारी ही आणि हेकेखोर नवऱ्याला उत्तर देणारी आई, तर ती साकारताना मला इतकी मजा आली, इतका ॲक्शन रिॲक्शनचा गेम होता तो.
हम्म, हम्म.
तर हे सगळेजण नसते ना विजय निकम आणि हे, तर त्या सिनेमाला गंमत नसती आली.
नक्कीच.
आणि वेल्डन आईमध्ये ही जी काबाड कष्ट करणारी आई ना, तुम्हाला सगळ्या मुलांना आपल्या आईमध्ये दिसेल की जी आपल्या मुलासाठी तिळतिळ तुटते, तिचा जीव अखंड, तिची माया पिलांवर असते सतत, म्हणजे आकाश आभाळी असते आणि तिचं लक्ष पिलापाशी असतं.
नक्कीच नक्कीच.
अशी प्रत्येकाची आई असेल आणि त्या प्रत्येकाने ह्या वेल्डन आईमधली आई तुम्ही रिलेट कराल इतकं ते कथानक आहे, जी आपल्या मुलाच्या लग्नासाठी झटत असते, प्रचंड खटाटोप करते, प्रचंड अटीतटींचा सामना आम्ही करतो आणि मग त्याच्यातून काय होतं ही गंमत आहे सिनेमाची.
बरोबर बरोबर.
सो मला फार आनंद होतो ह्या सगळ्या मुलांबरोबर काम करायला. आणि मुख्य म्हणजे एका कलाकाराचं एक स्वप्न असतं यार की आपण यार मोठ्या पोस्टवर आपल्यामध्ये सिनेमा आणि एवढ्या मोठ्या सिनेमामध्ये एक चांगलं पात्र होताना जे एक चार पाच सीन वगळता अनेक सीन्समध्ये ते दिसते, असं एक पात्र माझ्यासाठी पहिल्यांदा मला करायला मिळते की थ्रू आउट सिनेमामध्ये मी आहे.
सेव्हन्टी बाय हा त्या त्या मोठ्या ह्याच्यामध्ये दिसलं पाहिजे. येस, बरोबर.
जसं आता येरेरे पैसामध्ये पण होते, पण त्यात कशी एक मध्ये येऊन गेले मध्ये येऊन गेले, एक सात आठ सीन केले असं असा.
हम्म हम्म हम्म
तर ह्या सिनेमामध्ये मात्र ते हां ते सगळं ते सगळं खेळायला मला मिळालेलं आहे, त्याच्यामुळे तो एक आनंद खूप भरभरून आहे.
फुल फ्लेज आहे. येस, हा माझा सिनेमा आहे. येस, इथे फक्त मी दिसणार आहे. येस, बरोबर बरोबर.
आणि यासाठी मला खरंच माझ्या दिग्दर्शकाचे फार आभार मानावेसे वाटतात की त्यांनी ही संधी मला दिली. हो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. सर, आता तुझ्या वात्रट पोरांकडे जाऊया आपण.
अरे टवाळकी आहेत एक नंबर.
आपण येस, टवाळ, अच्छा टवाळ घेत. बरं, तर मग तुझ्या मुलापासूनच सुरुवात करूया, ज्यांनी या सिनेमामध्ये तुझ्या मुलाची भूमिका साकारली आहे. किती भारी वाटतं की पहिलं आपलं काम आहे, पहिला आपलं प्रयोग आहे मित्र बोलीन, कारण का जसं तू सुद्धा बोललास ट्रेलर लॉन्चला की मला खरंच खूप भारी वाटतं की पप्पांनी माझ्यावर तो विश्वास ठेवलाय, कारण का सहजासहजी वडील हा मुलावर कधी विश्वास ठेवत नाही.
पैसा लावला रे, पैसा लावला.
पैसा लावलाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. येस, पैसा लावलाय, पहिलं काम झालंय. आणि विशाखाताई आहे, त्याच्यानंतर जयवंत सर आहेत, विजय सर आहेत आणि बाकीची तुझी सगळी संपूर्ण स्टारकास्ट. काय सांगशील एकंदरीत, किती भारी वाटतं की चला आता झालंय, आता एकतीस तारखेला प्रेक्षकांच्या समोर आपल्याला जायचंय?
अ, मला ह्या तिन्ही सिनियर आर्टिस्टने असं वाटून नाही दिलं की मी नवीन आहे किंवा माझा पहिला म्हणजे पहिला प्रोजेक्ट आहे माझा.
हम्म, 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 हम्म.
सांभाळून घेतला एकदम व्यवस्थित आणि माझी मित्रमंडळी तर होतीच माझ्यासोबत.
बरोबर बरोबर.
आणि एक्साइटमेंट तर भरपूर आहे मूवीसाठी.
नक्कीच नक्कीच.
जो कॅरेक्टर मी प्ले केला आहे दीपक, तर त्याच्याशी खूप लोक रिलेट करतील की त्यांच्या घरी असं होत असेल, लग्न नाही जमत आहे किंवा वडील खूप असे, मॅमनी सांगितलं खतरनाक आहेत थोडे, तर आणि त्यांची आई त्यांच्यासाठी खूप झटत असेलच आणि प्रत्येकाची आई झटते त्याच्यासाठी, तर नक्की पाहावं लोकांनी.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. नक्कीच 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 नक्कीच.
नक्की.
असं एक कॅरेक्टर असतं माहिती आपल्या, असं एक कॅरेक्टर असतं आज आपल्या आजूबाजूला हमखास, की काहीही काही नाही, म्हणजे असं काही आयुष्यात पटकावलेलं नाहीये, पण तरी एक प्रकारचा असा नाकावर तोरा असतो माहितीये का.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. येस, हो हो.
आणि असे आपले पात्र दिसतात आजूबाजूला आपल्या.
बरोबर बरोबर.
म्हणजे मी आता मी आमचं बालपण चाळीतलं गेलं तर त्या चाळीमध्ये सुद्धा असे एक नमुनेदार लोक आपल्याला बघायला मिळतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर तसं हे कॅरेक्टर आहे. तर मला असं कळतं ना की इतकं काय याला नवऱ्याला ह्या माज आहे, असं काय मोठा करतो.
हा.
पण लिटरली मला मी शंकरला विचारलं की हा एवढा मला सतत माझ्यावर अरेरावी चालते, त्याने हा काय करतो? तर तो म्हटला हे वॉचमन होते, तिथून त्यांना हकलवलेलं
हा.
<laughs> विजय सरांची भूमिका.
हा, तर ते वॉचमन होते, तिथे त्यांना पटलं नाही, तिथे त्यांना हकललं असं आहे.
हा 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 हा.
म्हटलं मग ह्याला कशाची जीवावर एवढा माज आहे या कॅरेक्टरला?
बरोबर, हा.
तर म्हणे हे असतात असे कॅरेक्टर. तर खरंच ॲक्च्युली असतात म्हणजे. आणि ना त्या हेकेखोरपणामध्ये जो विनोद लपलाय ना, म्हणजे विनोद कसा बावळट असतो, वेंधळा असतो, विसरभोळा असतो, आगाऊ असतो, निर्लज्ज असतो, मेंगळट असतो, तसा विनोद हेकेखोर पण असतो.
नक्कीच, होय होय. हम्म हम्म हम्म.
हे मला या या पात्रामध्येच लक्षात आलं की इतका हेकेखोर की आपल्याला हसूच येतं की असा काय हा, म्हणजे ते लाफ्टर त्यांनी कमालीचे काढलेत, म्हणजे रिॲक्शन्समधून आणि वाक्यांमधून पण.
नक्कीच. बरोबर.
आणि मला ह्याच्याबद्दल शंकरचं खरंच कौतुक वाटतं, डिरेक्टरचं, की छान सीन लिहिलेत. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुला की एका खोलीचं त्याचं म्हणजे हे सुद्धा खूप मोठं होईल नाही का, जिथे आपण बसलोय तो पण खूप मोठा होईल ह्याच्यापेक्षा अर्धाच अर्धाच भाग.
नक्कीच, होय होय होय. हम्म हम्म हम्म. अच्छा. हा, माझा अर्धा. अच्छा, हा हा हा.
आणि त्याच्यामध्ये त्या आमच्या कॅमेरामनचे म्हणजे रणजित साहू हे आमचे कॅमेरामन आणि आमचा शंकर, ह्या दोघांनी एकही अँगल रिपीट नाही केलेला.
वा, क्या बात आहे.
म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे अँगल लावून, वेगवेगळ्या टिल्टअप्स, खालून डाऊन वगैरे अशा पद्धतीने कॅमेरा हँडल करून कुठलाही सीन असा अरे ही फ्रेम बघितली असं वाटत नाही. तर हे कौतुक त्या दोघांचं पण आहे, म्हणजे ॲज अ डिरेक्टर म्हणून त्याचं आहे.
बरोबर बरोबर.
आणि एवढ्याशा जागेत सुद्धा सिनेमा खेळता राहिला आहे. म्हणजे आपण असं बसून बिसून असे असं असे सीन नाही केलेत, प्रचंड खेळता राहिलेले आहे.
हम्म हम्म हम्म.
मला त्याबद्दल त्या दोघांना खरंच शाबासकी द्यावीशी वाटते. नाहीतर अनेकदा असं गोंधळ होतं की आता काय मुवमेंट करायची, आता काय करायचं.
बरोबर बरोबर.
तर त्या बाबतीत त्यांनी खूप छान सिनेमा बांधला आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नाही का, कारण का आम्ही ट्रेलर बघताना सुद्धा आम्हाला जाणवलं ते, कारण का ती तेवढीच छोटीशी खोली आणि त्या छोट्याशा खोलीमध्ये संपूर्ण तुमची स्टोरी घडते.
हो. हम्म.
म्हणजे बाहेरचे सीन असेल तर ठीक आहे, पण घरामध्ये जर घर असेल तर घरामध्ये काय असतं, तर घरामध्ये ह्या गोष्टी असतात असं बोलायला हरकत नाही.
म्हणजे माझा एक सीन असा, तुला सॉरी डिस्टर्ब you, किचनमध्ये मी काहीतरी करते काम, मग मी नव त्या हॉलमध्ये नवऱ्याशी बोलते आणि मग मी बाहेर जाते आणि मी खिडकीतून बोलते, असा एक तो सीन आहे.
हा हा. अच्छा.
तो तो इतका ट्रॅव्हल तरी करेक्ट चाळीच्या बैठकीची घर आहेत ना त्याच्यासारखा टिपलाय.
बरोबर बरोबर.
मग ते व्हिज्युअलायझेशन पण येणं, that is also skill ना, की अरे ही इथून निघाली, मग इथे इथे बोलली, मग त्याच्याशी भांडली, बाहेर झालं, कपडे वाळत वाळत घालता घालता.
नक्कीच.
आणि मला ना कामं करता करता हो हा तर थांबून बिंबून आता बोलली आणि मग निघाले असं नाही त्यांनी केलेलं.
आणि होतं हे प्रत्येकाच्या घरी होतं असं, प्रत्येकाच्या घरी होतं हे. हा, तसं नाहीच होत.
त्याला एक असा फिनिश न देता एक जसं ते घर आहे, जसा रॉ आहे तसा तो रॉनेस ठेवला आहे त्या फिल्मला.
हो हो हो. जसं रॉ आहे, येस, बरोबर.
लाईट म्हणजे करताना पण तो सांभाळला गेला आहे तो रॉनेस, कुठे असा फिनिश नाही आला आहे कुठल्याच याला.
नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर.
तर ती पण गंमत आहे बघताना, असं वाटतं की अरे यार काहीतरी छान वेगळं बघतोय.
नक्कीच.
नाहीतर आता सगळे सिनेमे कसे पॉलिश्ड आणि असे झाकपाकवाले वाटतात ना, तर तसं यातलं कुठलंच पात्र असं चमकी पाय ह्याचेच एक रंगवलेत केस, बाकी काही नाही रंगवलेलं आहे.
हम्म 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 हम्म. हो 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 हो.
<laughs>
<laughs> मग तुला विचारायला आवडेल की सिनेमा जेव्हा रिलीज, आता एकतीस तारखेला सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे आणि मित्रांनो की तुमच्या दोघांचा स्ट्रगल मला भरपूर दिसतो. जयवंत सरांचा स्ट्रगल असेल तुझ्यासाठीचा आणि तुझ्यासाठीचा विजय सरांचा जो स्ट्रगल असेल तो ट्रेलरमधून आम्हाला बघायला मिळाला. सिनेमामध्ये काहीतरी वेगळं असेल यामध्ये काही शंका नाहीये, पण अशा दिग्दर्शकासोबत आपण काम करतो ज्या दिग्दर्शकाचं हे पहिलं प्रोजेक्ट असतं ॲज अ डायरेक्टर म्हणून. ह्याच्या आधी शंकर सरांना आपण असिस्टंट डायरेक्टर असेल किंवा स्क्रिप्ट रायटर वगैरे असेल, आपण त्यांची वेगवेगळी क्या बात आहे.
बॅकस्टेज करायचा तो, सही रे सही नाटकात बॅकस्टेज करायचा तो, म्हणजे तिथून आज डिरेक्शनचा हा प्रवास केवढा तरी मोठा आणि धाडसाचा आहे, म्हणून मला त्याचं कौतुक आहे खूप.
हम्म, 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 हम्म. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
म्हणजे त्यांनी अगदी म्हणजे खूपच मोठी मजल मारली असं वाटतं. एक गावाकडून इकडे येणं, स्ट्रगल करणं, असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करणं आणि पुन्हा स्वतः एका स्वतः एक फिल्म डिरेक्ट करणं खूप मोठं काम आहे.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. काय सांगशील, किती भारी वाटतं की अशा दिग्दर्शकाने आपला विश्वास ठेवलाय आणि तो विश्वास आपण पूर्णपणे पार केलेलाच आहे. पण आता एकतीस तारखेला प्रेक्षक जे बोलतील ते बोलतील, बाकी आपण सगळं केलं. काय सांगशील एकंदरीत?
अ, सरांबद्दल एक किस्सा मला शेअर करायला आवडेल.
हम्म, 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 हम्म.
मी एक असं होतं ना की मुख्य भूमिकेत आहे तर त्याचं एक थोडं प्रेशर माझ्यावर होतंच. आणि मी एक दिवशी सरांना विचारलं की सर, तुम्हाला जर मराठीतली आता एखादी नामांकित अभिनेत्री या पात्रासाठी कास्ट करण्यासाठी जर स्कोप असता तर तुम्ही कोणाला कास्ट केलं असतं? सर कोणाचंही नाव घेऊ शकले असते.
बरोबर.
सर तो माणूस इतक्या छान शब्दात मला म्हणाला की नाही म्हणे, मी जेव्हा तुला बघितलं, तुझी प्रोफाईल बघितली, आपण ऑडिशनसाठी भेटलो आणि मला असं झालं की नाही, हीच माझी ज्योती आहे. सो मला तुझ्या व्यतिरिक्त कोणी वाटलंच नाही. आणि दिग्दर्शकाने आपल्याला हे असं म्हणावं हे किती छान आहे आणि हे त्यांचा किती मोठेपणा आहे यामध्ये.
बरोबर. नक्कीच.
मला त्या दिवशी सरांकडून माझ्या कामाची पावती मिळाली बुवा, असं एक छान, खूप छान फिलिंग होतं मला त्या दिवशी.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
मला सर हे ही गोष्ट माझ्या बाबतीत पण घडली. मला ते आधी नाही म्हणाले.
अच्छा, हा, हा.
शूट वगैरे झाल्यानंतर एक दिवस आम्ही एडिटिंगला बसलो होतो, तर मला म्हणतात तुला माहीत आहे जेव्हा फर्स्ट टाईम भेटणार होतो ना आपण, तेव्हा मी असं ठरवलेलं की मी बघेन आधी कोण आहे, कसा दिसतो, काय आहे, हां नंतर विचार करेन.
हम्म, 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 हम्म. अच्छा, हा, हा. नंतर मग विचार करेल. येस. हा.
असू दे प्रोड्युसरचा मुलगा असू दे चालेल, पण मी लगेच डन नाही करणार, आधी बघेन कोण आहे कसा आहे.
बरोबर, हा. हा, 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 हा. हम्म.
तू आला भेटला, हां चला डन, ठीक आहे हाच आहे.
क्या बात है, वा वा वा. नक्कीच, नक्कीच.
आणि मला असं वाटतं की सरांच्या रूपात एक दिग्दर्शक आणि मित्र आमच्या चौघांच्याही वाट्याला आलाय.
क्या बात है, वा.
इतका मोठा मोठेपणा आहे हा त्यांच्या मनाचा की आज ते आमच्यासोबत मस्करी करतात, हक्काने ओरडतात, पण आम्हाला दिग्दर्शकासोबत एक मित्र मिळालाय फॉर शुअर.
हम्म, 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 हम्म. क्या बात है, क्या बात है. मग तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की प्रत्येक चाळीमध्ये असे दोन जण असतात जे स्वतःचं घर कमी आणि आपल्या मित्राच्या घरी जास्त असतं. म्हणजे त्या घरच्या आईला पण सुद्धा असं वाटत असतं की मला एक नाही, मला तीन तीन मुलं आहेत असे. तसे तुम्ही आहात, तुम्ही आम्हाला ट्रेलरमध्ये सुद्धा फुल फ्लेश ट्रेलरमध्ये दिसताय. एकतीस तारखेला सिनेमा येतोय, शंकर सरांचं पहिलं काम, पहिलं प्रोजेक्ट. म्हणजे मित्रांनो की पहिलं पहिलं काम असतं ना तर त्या दिग्दर्शकाला सुद्धा भीती असते की ते कितपत चांगलं होईल की चांगलं झालंच पाहिजे. त्याच्यानंतर सगळी पूर्ण कास्ट बांधली जाते, पूर्ण ती मूड बांधली जाते आणि तो विश्वास सुद्धा सरांनी तुमच्यावर टाकलाय. काय सांगाल एकंदरीत वेल्डन आहे किती स्पेशल आणि किती भारी आहे?
सगळ्यात आधी तर शंकर सरांनी, thank you so much Shankar sir. Actually त्यांनी माझं कास्टिंग असं केलं की आधी माझी ऑडिशन व्हिडिओ घेतली आणि मग सेकंड टाईमला मला ऑफिसला बोलवलं आणि मग ऑडिशन वगैरे दिलं आणि म्हटले की ठीक आहे कळवतो.
हम्म हम्म हा.
सेकंड टाईम पण घेतली ऑडिशन व्हिडिओ ऑफिसला बोलवून आणि तेव्हा पण बोलले की ठीक आहे कळवतो.
अच्छा. हम्म हम्म
आणि थर्ड टाईमला घेतली आणि मी घरी येता येता मला फोन आलेला की आपण फिल्म करतोय.
अच्छा.
मग मग ट्रेनमध्येच माझं असं झालं की खूप मजा येणार आहे. आणि कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर मी लहानपणापासून चाळीत वाढलेलो आहे, तर मी ते कॅरेक्टर खूप जवळून जगलो.
हा. बरोबर बरोबर. नक्कीच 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 नक्कीच.
हां, आणि ती धावपळ, शेजाऱ्यांच्या घरी दिवसभर उठणं बसणं, ते खाणं पिणं, म्हणजे डेली यूजच होत होत गेलं मला.
बरोबर.
आणि ह्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं अजून झालं की मी नव्वद टक्के या कॅरेक्टरला रिलेट करतो, कारण की मी रिअल लाईफमध्ये पण असाच आहे थोडाफार.
क्या बात आहे, वा. असाच आहेस, वा, नक्की.
हो.
मग मग भारीच आहे, मग काय वादच नाही त्याच्यामध्ये.
<laughs> सो असा छोटासा प्रवास होता माझ्या कॅरेक्टरचा.
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच. काय सांगशील, वेल्डन आई आता येतो एकतीस तारखेला. जसं मी सगळ्यांना सांगतो, विचारतो सगळ्यांचे खरंच खूप चांगलं चांगलं उत्तर येतात मला. मला तुला विचारायला आवडेल की स्क्रिप्ट जेव्हा हातात येते ना, तर त्या स्क्रिप्टमध्ये ना खूप अशा गोष्टी असतात ज्या कलाकारांना लगेच कळतात, कारण का त्यांचा तेवढा अनुभव असतो तेवढ्या वर्षाचा. पण तुला कोणती जमेची बाजू वाटली आहे स्क्रिप्टमधली की आपल्याला या स्क्रिप्टवर काम करायचंच आहे, काय सांगशील?
कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर आणि स्क्रिप्टबद्दल सुद्धा, तर स्क्रिप्ट आम्ही अ, वाचली. अ, पहिल्यांदा जेव्हा सिलेक्शन झाल्यानंतर आमचं सोबतच सगळ्यांचं रिडिंग झालं होतं आणि परत एकदा आमचं रिडिंग झालं तेव्हा आम्हाला कळलं की आमचं डन झालं आहे या कॅरेक्टरसाठी प्रत्येकाच्या. आणि जेव्हा आम्ही शूटला गेलो होतो तेव्हा आम्हाला मॅमकडून आणि विजय निकम सरांकडून, वाडकर सरांकडून खूप शिकायला मिळालं. आणि मॅमनी मला एक छोटीशी गोष्ट सांगितली होती, आम्ही दोघी सोबतच असायचो व्हॅनिटीत, की बिटवीन the lines comedy करताना बिटवीन the lines शोधायच्या, त्या जर तुम्हाला मिळाल्या ना तर तुम्ही कसंही कॉमेडी करू शकता आणि अगदी इझिली करू शकता, हे तुम्हाला पटकन कळेल.
हम्म हम्म क्या बात है, वा.
तर ती गोष्ट मला त्या मुमेंटला शिकता आली. आणि कॅरेक्टरबद्दल <laughs>
<laughs> ही बिटवीन the line होती आता जी काढली ह्याला बिटवीन the line बोलतात असं आहे ते.
आणि कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर कॅरेक्टरवरती काम करावं लागलं, कारण हे कॅरेक्टर असं आहे ना की ह्यांच्याशी माझं मानलेलं नातं आहे पण फार जवळीक, आणि ह्या कॅरेक्टरमध्ये अशा खूप छोट्या छोट्या गमती आहेत त्या वाडकर सर आणि विजय निकम सरांसमोर नाही मांडायच्यात.
बरोबर.
तर असे काही सीन्स आहेत त्यावेळेला मला फार हसायला यायचं, म्हणजे मी खऱ्या आयुष्यात खोटं बोलताना लगेच सहज हसते.
अच्छा.
आई अशी म्हणते की रे खोटं बोलतेस ना, असं हसते.
हम्म हम्म हम्म
मग तेव्हा ना ते खूप कंट्रोलमध्ये, कारण काही असे सीन्स होते तिथे नाही सांगायचे, ते आमचे सिक्रेट्स होते विजय सॉरी विशाखा मॅमच्या टॉपिकमधले, तर ते नाही सांगायचे आहेत त्यांना, तर ते कसे कंट्रोल करायचे त्यावेळेला थोडंसं मुश्किल गेलं, पण ते वर्कआउट झालं कारण सगळे सोबत होते आणि बघत होतो आम्ही. एक असा सीन होता तेव्हा मॅम खूप छान कॉमेडी करत आणि आम्ही सगळे हसतोय, पाच सहा टेक झाले होते तेव्हा, तेव्हा फार अवघड गेलं होतं ते कंट्रोल करणं, पण जमलं ते.
हा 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 हा
यम आला आला आला, गेला गेला गेला.
त्याच सीन बद्दल त्या सीन बद्दल आमचं बोलणं सुद्धा झालं. नाही नाही ते विजय सरांनी विजय सर नाही, जयवंत सरांनी सुद्धा त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं की इम्प्रोव्हायझेशन आहे तो पूर्ण, त्याच्यामध्ये स्क्रिप्टवर जे लिहिलेलं होतं त्याच्यातलं काहीच नाही राहिलं, बाकी सगळं पूर्ण इम्प्रोव्हायझेशन आहे. म्हणून तुला विचारायला आवडेल, पहिला सिनेमा जेव्हा येतो ना तेव्हा नौखा कलाकार जरी असला तरी त्या नौख्या कलाकारांना थोडीफार माहिती असते की आपण कोणत्या कलाकारासोबत स्क्रीन शेअर करणार आहोत किंवा आपल्यासोबत कोणते कलाकार असणार आहेत. जेव्हा विशाखाताई सोबत आपण काम करतो, कारण का तिचा हजरजबाबीपणा हा प्रत्येकालाच माहिती आहे, तिचा मिश्किलपणा प्रत्येकाला माहिती आहे, पण त्याच्या मागे सुद्धा अभिनयाची एक सगळ्यात मोठी छाप आहे जी प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे कशी आहे आणि काय आहे ते. ती जरी आता अशी वगैरे हसत वगैरे बसले तर आम्ही तिला खूप आधीपासून आम्ही सेटवर वगैरे भेटतो तिला, तर आम्हाला माहिती आहे काय कशा गोष्टी असतात ते. काय सांगशील एकंदरीत एवढी सगळी स्टारकास्ट, किती भारी वाटत या सगळ्यांसोबत काम करताना?
अ, अनुभव तर खूप छान होता. जसं ते बोलतात टेन्शन दिलंय तुला.
हा, अच्छा, हा,
एक सीन होता असा की जिथे मला असं वाटलेलं की काय सुरू आहे, नाही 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 लवकर संपेल ना, हा नीट होऊ दे, हा सीन नीट होऊ दे.
बरोबर, लवकर संपेल तर बरं होईल. हा, मग अच्छा, बरं, हा,
आपण तो छान केलास तू.
हम्म
अ, कारण की ना काय होत होतं, मी येत होतो ते बोलवायला आईला आणि त्या आईला पटेच ना.
हम्म हम्म अच्छा,
हा मग तेव्हा थोडे मॅम भडकले थोडे माझ्या, काय करता येतं तुला कळत नाही.
हा हा हा
बस.
नाही, पण मित्र बोलेन की हीच खरी थाप आहे कौतुकाची, कारण का जर जोपर्यंत राग येत नाही ना तोपर्यंत त्या गोष्टी कशा शिकणार कसं.
हा मी शिकणार नाही.
बरोबर आहे. मला विशाखा तुला विचारायला आवडेल, मी तर शेवट करायला आवडेल, कारण का ना मला एकतीस तारखेनंतर तुम्हाला भेटलं ना तेव्हा गप्पा मारायला आवडेल, कारण का एकतीस तारखेनंतर सिनेमा बघितला असेल. एक जाता जाता शेवटचा प्रश्न तुला विचारतो, वेल्डन आई आज एकतीस तारखेला भेटायला येणार आहे, भेटीला येणार आहे. ट्रेलर खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला, माईक पार पडला. आणि तिकडे आईने एक गोष्ट सांगितली की मला कधी कधी वाटायचं की मी थोड्याफार प्रमाणामध्ये विशाखाकडे दुर्लक्ष करते का, पण माझ्या शाळेत विशाखाच्या सरांनी वगैरे सांगितलं की तुम्ही तिच्याकडे लक्ष द्या, तुम्ही तिला पूर्णपणे सपोर्ट करा.
हम्म.
आणि आज पहिल्यांदा आईला घेऊन तू आलेलीस, किती प्राऊड वाटते या सगळ्या गोष्टी.
अरे लय भारी वाटते. म्हणजे पहिल्यांदा आई, तेच आता मी माझ्या लेकाशी बोलत होते की पहिल्यांदा आई अशी कॅमेरासमोर वगैरे एवढं बोलली असेल. खरं तर ती अशी भाषण बिषण ठोकण्यात पटाईत आहे, पण तिला कॅमेराचं भय आहे जरा.
अच्छा,
तर पहिल्यांदा तिशी कॅमेरा तरी जरा ऑकवर्ड वाटलं होतं की कसं बोलावं.
हा हा हा,
पण मला स्वतःला फार आनंद वाटतं असं मी इतकी इतकी वर्ष आपण काम करतोय, अशा अशी संधी कधी मिळाली नव्हती की आईला आपण नेतोय आणि आई बोलतीये.
वा, हम्म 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 हम्म
आई आली आहे म्हणजे, पण अशी शांत कुठेतरी बसले आहेत आणि असं, पण स्वतः येऊन अपफ्रंटला बोलणं वगैरे असं कधी झालं नव्हतं.
बरोबर, हा हा हा,
तर पहिल्यांदा मला या वेल्डन आई या सिनेमामुळे ते अनुभवता आलं आणि खूप भारी वाटतं. म्हणजे नाही का स सगळ्यांच्या समोर आपल्या आईने आपलं कौतुक करणं, एकदम एक लहान झाल्यासारखं वाटतं की आई माझ्याबद्दल बोलली <laughs> असं थोडंसं छान वाटतं.
नक्कीच नक्कीच, हा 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 हा,
म्हणजे आई आपल्याला सांगणं आणि चार चौघांदेखत माझी मुलगी आहे असं ठणकावून सांगणं किंवा कौतुक करणं, यात गंमत आहे.
बरोबर आहे,
मला खूप आनंद झाला आणि आज ती अशा प्रकारे ती संधी मला मिळाली याबद्दल मला खरं तर शंकर सरांचे आणि प्रोडक्शनचे आभार मानावेसे वाटतात की माझ्या आईने आईला अशा पद्धतीने तुम्ही आणलं, काय भारी वाटते खूप.
क्या बात आहे, वा. नक्कीच नक्कीच. सिनेमा आता भेटीला येतोय, जाता जाता प्रेक्षकांना काय अपील करशील की किती धमाल, मजा मस्ती आणि इमोशन सुद्धा सिनेमातून बघायला मिळणार, काय सांगशील एकंदरीत?
हो. अम, व- का म्हणजे असं मी म्हणेन की बऱ्याचदा की विनोदी सिनेमे असले तरी त्याला एक कारुण्याची झालर असते, तर ह्याच्यात ना ममतेची झालर आहे, तर वात्सल्याची झालर आहे.
वा,
तर ही झालर तुम्हा सगळ्या आयांना आणि मुलांना बघायला नक्की आवडेल.
नक्कीच,
तर एकतीस ऑक्टोबरला प्रत्येकांनी, म्हणजे आता दिवाळी संपल्यानंतर आमचा सिनेमा रिलीज होतोय, तर आता फटाके तर उडवून झाले असतील, चकल्या, चिवडे, लाडू, बेसनाचे लाडू, रव्याचे, सगळ्या फराळावर ताव मारून आपण हात धुवून मोकळे झालो असेल.
बरोबर. हा, सगळं सगळं झालं असणार आहे. येस, बरोबर.
एकदाही आईला आपण thank you म्हटलं नसेल किंवा आई मस्त झाल्या पदार्थ असं सांगितलं नसेल, तर ती सांगण्याची संधी सगळ्या रसिक प्रेक्षकांना आहे.
हा हा.
आयांना घेऊन या, गर्लफ्रेंडला पण आणा, कोपऱ्यात बसवा, आयांना घेऊन या आणि सिनेमा संपल्यावर एकदा आपल्या आईला मिठीत घ्या आणि तिला सांगा well done I, thank you I.
हम्म हम्म हम्म. क्या बात आहे, वा, धमाल.
<laughs>
नाही, खरंच खूप भारी वाटतंय. अ, तुर्तास मी ते थांबतो, एकतीस तारखेनंतर भेटेन तेव्हा आपण खूप गप्पा मारू. त्याच्यानंतर आम्हाला कळेल की नेमकं सिनेमामध्ये काय काय तुम्ही धमाल केली आहे आणि तेव्हा कळेल की किती भारी मजा असणार आहे. तोपर्यंत धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या सगळ्यांना आणि तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार विधान आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.